नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये डॉक्टरांनी आता मधूचे रिपोर्ट सिंधूला सांगितलेले असतात. त्याच्यामध्ये असं असतं की मधूची तब्येत काही बरी नाही आहे, तिला खूपच जखम झालेली आहे आणि रिकवर व्हायला खूप वेळ लागणार आहे. तेव्हा आता मधूला आरामाची गरज आहे असं डॉक्टर म्हटले आहे सिंधूला. आता सिंधू मधूला म्हणते की अहो ताई, तुम्ही आता आराम करायचा, तुमची काळजी मी पूर्णपणे घेईल आणि तुमची लवकर जखम बरी करेल. आता सिंधू आणि मधू घरी जायला निघतात. इकडे मधू खूप खुश असते आणि मनातल्या मनात म्हणते की वा, म्हणजे आज मी सिंधूला हरवलं आहे, साय निकाल माझ्या साईडने लागला आहे आणि पहिल्यांदाच मी आता प्लॅनसुद्धा जिंकलेली आहे. हे सर्व माझ्या मम्मानेच केलं असावं. आता इकडे सिंधू म्हणते की बघितलं ना मधुताई, तुम्हाला अजूनही बरं वाटलेलं नाही आहे पूर्णपणे. आता मी तुमच्यावर जास्त लक्ष ठेवणार, तुमची खूप काळजी घेणार, तुम्हाला यातून लवकर बरं करायचं आहे मला. तितक्यातच आता सिंधूला दिसतं की अन्वी आलेली आहे आणि अन्वी त्या दोघींनाही पाहून लपलेली असते. आता सिंधूला हे लक्षात येतं म्हणून सिंधू मधूला म्हणते, ताई मला ना एक काम आहे, दोन मिनटं मी डॉक्टरांकडे जाऊन येते, तुम्ही नाही ते थांबता का वाट बघत? मग मधू म्हणते की अहो मला गाडीपर्यंत ड्रॉप केलं असतं तर मी गेली असती, तुम्ही तुमचं काम आटोपलं की मागून या. मग आता एक नर्स तिथे येते. मग सिंधू म्हणते की यांना तुम्ही आमच्या गाडीजवळ पोहोचवतात का? आता ते डॉक्टर ओळखीचे असल्यामुळे ते मधूला बाहेर ड्रॉप करतात आणि मग सिंधू आता अन्वीकडे जायला निघते. तर मधू आता इकडे तिच्या आईला कॉल करून म्हणते, ती खूप खुश असते आणि मग विभावरी ताईंना ती म्हणते की अगं आई तुला कसं काय जमलं? तर विभावरी ताई म्हणतात की हे सर्व शक्य झालं ते फक्त आपल्या बाबांमुळे. हॉस्पिटलचे जे इन्चार्ज आहेत ना ते आपल्या बाबांच्या ओळखीचे आहेत. एकदा त्यांनी त्यांना आपल्या बाबांनी मदतसुद्धा केली होती ना, म्हणून त्यांनी आज आपल्याला मदत केली. ते रिपोर्ट त्यांनी स्वतःच दिले बनवून आणि त्याच्यामध्ये असं होतं की मधुताईंना काही बरं नाही आहे. इकडे आता अन्वी सुसाईड करत असते. सिंधू तिच्याजवळ पोहोचलेली आहे. सिंधूला पाहताच अन्वी म्हणते की सिंधू पुढे यायचं नाही, तिथेच थांब, मला जे करायचे ते मी करेल, आज मला तू अडवायचं नाहीस. आता सिंधूला खूप काळजी वाटते मधूची की मधूला नक्की झालंय काय, असं काय बिघडलंय अन्वीचं इतकं की तिला आता सुसाईड करावं असं वाटतंय. म्हणून ती आता अन्वीला अडवत आहे आणि म्हणते की अन्वी, सुसाईड करण्या अगोदर मला तुझ्याशी बोलायचं आहे. अगं तुझ्या मम्मी पप्पांचा तरी विचार केला का? रेश्माताई आता कुठे रिकवर झालेले आहेत आणि योगेश भाऊजींचं काय? तुझ्या आईवडिलांची सुद्धा तुला जाणीव नाही आहे का गं? आणि इतकं टोकाचं पाऊल घेण्यासारखं नक्की झालंय काय? मला आधी सांग काय झालंय. अन्वी खाली उतर. आता सिंधू तिला हाताने सोडते आणि खाली उतरवते. त्यानंतर सिंधू म्हणते की मला पूर्ण खात्री आहे की तुझं काही चुकीचं केलेलं नाही आहेस, मला फक्त सांग की काय असं झालंय की तुला सुसाईड करावंसं वाटतंय. मधू अन्वीला आता सिंधू आता अन्वीला जवळ घेत म्हणते की अगं टेन्शन घेऊ नकोस, मला सांग. आता अन्वी तिला रिपोर्ट देते प्रेग्नन्सीचे. सिंधू ते बघते, सिंधूला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर अन्वी रडायला लागते आणि म्हणते की हे बघ, हे रिपोर्ट बघ. आता सिंधू म्हणते की अगं हे काय आहे हे रिपोर्टमध्ये, चल अगोदर. मग अन्वीला घेऊन सिंधू आता हॉस्पिटलच्या आतमध्ये येते आणि त्यानंतर ती म्हणते की मी तुला काही टेस्ट लिहून देते, मला अगोदर खात्री करायची आहे. मग आता अन्वीला सिंधू टेस्ट करायला सांगते आणि त्यानंतर ते रिपोर्ट आल्यावरच सिंधू तिच्याशी बोलणार असते. मग त्या दोघी तिथून निघून जातात. आता रिपोर्ट आले, अन्वी ते रिपोर्ट घेऊन सिंधूकडे येते. सिंधूला ती म्हणते की हे रिपोर्ट तूच बघ, मी अजून बघितलेले नाही आहे. पण सिंधू म्हणते की हे बघ, तुझी लढाई तुला स्वतःलाच लढायची आहे. आता हे रिपोर्ट तू स्वतःच वाच आणि मला रिपोर्टचं जे काय आहे ते सांग. आता अन्वी ओपन करून सांगते की टेस्ट आहे, प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे. सिंधू आता तो कागद हातामध्ये घेते. सिंधूला खूप मोठा धक्का बसतो. सिंधूला खूप राग आलेला आहे. ती आता अन्वीच्या कानाखाली मारते आणि म्हणते की तुला जराही लाज नाही वाटली का गं? स्वतःचा तर तू विचार केलाच नाहीस, पण आता तू घरच्यांचा सुद्धा विचार करत नाहीयेस. अगं किती नाव खराब होईल आणि आजींचं काय, रेखाताईंचं काय आणि योगेश भाऊजींचं काय? तू त्यांची एकुलती एक मुलगी आहेस. इतकं टोकाचं पाऊल करण्याअगोदर तुला एकदाही मला भेटावंसं वाटलं नाही का गं? आता अन्वी खूप रडायला लागते. मग सिंधू तिला मिठीमध्ये घेते आणि म्हणते की हे बघ, आपण याच्यावर सोल्युशन काढूया, तू जास्त काळजी करू नकोस. त्यानंतर आता अन्वीला काही कळत नसतं की आपण काय करावं. ती सिंधूला म्हणते की प्लीज मला मदत कर, मी काय करू मला सांग. आता सिंधू म्हणते की अगं जे काही सांगायचं होतं ते तर वेळ निघून गेली. आता कृती करण्या अगोदर एकदा तरी विचारायला हवं होतं. आता परिणाम भोगायला तयार राहा. आता अन्वीचं म्हणणं आहे की तिच्या आईबाबांना ही गोष्ट नाही सांगायची, म्हणून ती प्रॉमिस करते सिंधूला. पण सिंधू म्हणते की ठीक आहे, आईबाबांचं ठीक आहे, मी नाही सांगणार, पण मग आता ही गोष्ट आपल्याला आजींना सांगावीच लागेल, कारण त्यांनी तुझ्यावर खूप विश्वास ठेवला होता अन्वी, आणि बाहेरून जर त्यांना कळालं तर खूप मोठा धक्का बसेल. काय घरात वातावरण होईल तुला माहिती आहे अन्वी. तुला सर्व काही आजीला खरं सांगावंच लागेल. मी आहे ना तुझ्याबरोबर, मी सपोर्ट करते प्रत्येक गोष्टीला. आता अन्वीला हे बाळ हवं आहे म्हणून आता ती सिंधूला म्हणते की मला आयुषबरोबर माझं अफेअर होतं आणि त्याच्यामधून हे झालंय आणि आता मी चुकले, मला माफ कर. सिंधू म्हणते की हे बघ, तुझं पाऊल इतकं वाईट आहे की ते उच उचलून आता तुलाच टाकायचं आहे पुढचं पाऊल. तुला सर्व निस निर्णय घ्यायचे आहेत. आता आजींबरोबर बोलल्यावर काय तो सोक्षमोक्ष लागेल. चल आपण आजींना सांगूया. तर आता त्या तयारीत आहे, त्या जाणार आहेत आजींकडे म्हणजेच रुक्मिणीकडे ही गोष्ट सांगायला. तर इकडे रुक्मिणी आता राजश्री आणि रत्नाकर यांना म्हणत आहे की अन्वीचे आई-बाबा काही फारसं लक्ष देत नाही अन्वीकडे. ती आता वयात आलेली मुलगी आहे, आपल्याला तिच्या लग्नाबद्दल जरा विचार करावा लागेल. आता हेच गोष्ट अन्वीने ऐकलेली असते, तिला खूप मोठा धक्का लागतो, कारण ती आजीला हीच गोष्ट सांगायला आलेली असते आयुषची आणि प्रेग्नन्सीची. पण त्याच्या अगोदरच आजी आता तिच्या लग्नाचं डिसिजन घेत आहे. रत्नाकर आता त्यांनाही मान्य झालेलं आहे रुक्मिणीताईंचं बोलणं. तेही म्हणतात की हो बरोबर आहे, आपण अन्वीच्या लग्नाचा विचार करायला हवा आहे. तर राजश्रीला सुद्धा अन्वीचं लग्न व्हावं असं वाटत आहे. आता घरात सर्वजण अन्वीच्या लग्नाची तयारी करणारे आहेत, पण मात्र अन्वी प्रेग्नंट आहे हे कळल्यावर खूप मोठा धमाका उडणार आहे आणि अन्वीला खूप मोठ्या गोष्टीला सामोरं जावं लागणार आहे. इकडे आता मधू आलेली असते सिंधूच्या रूम बाहेर आणि नेमकंच तिला तो प्रेग्नन्सी रिपोर्टचा कागद सापडतो. त्यानंतर ती ते वाचते आणि तिलाही शॉक बसतो आणि समोरच लगेच सिंधू आणि अन्वी आलेले असते. आता अन्वी आणि सिंधू खूप घाबरतात, कारण जी गोष्ट व्हायची नव्हती तीच होणार असते. आता मधूकडून घरच्यांना ही गोष्ट कळते का सिंधू आणि अन्वी अगोदरच आजींना जाऊन सांगताय, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे प्रेक्षकांनो. तर पाहत राहा लग्नाची बेडी आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.